नांदुरा तहसील प्रशासनाची धडकबाज कारवाई, वाळू माफियांना बसला जबरदस्त धक्का. नांदुरा तालुक्यात अवैध वाळू उत्खनन आणि वाहतुकीविरोधात तहसील प्रशासन थेट मैदानात उतरले असून नोव्हेंबर ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मोठी कारवाई करण्यात आली आहे. तहसीलदार श्री अजितराव जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल विभागाच्या विशेष पथकाने राबवलेल्या या मोहिमेत अवैध वाळू वाहतुकीतील अकरा वाहनावर कठोर कारवाई करण्यात आली. गुप्त माहितीच्या आधारे दोन ठिकाणी छापे टाकून सत्तर ब्रास अवैध वाळू जप्त करण्यात आली. या कारवाईमुळे वाळू माफियांची एकच खळबळ उडाली आहे. अवैध गौण खनिज वाहतुकी प्रकरणी एकूण अठ्ठावीस लाख चौतीस हजार रुपयाचा दंड ठोठावण्यात आला असून त्यातील दोन लाख एकसष्ट हजार रुपये तात्काळ वसूल करण्यात आले आहेत. या संयुक्त कारवाईत महसूल विभागाने अकरा वाहनावर कारवाई, पाच प्रकरणात पोलीस गुन्हे दाखल, चार वाहनावर परिवहन विभागाची कारवाई, दोन ठिकाणी सत्तर ब्रास वाळू जप्त. इतकेच नव्हे तर तालुक्यातील सहा वाळू घाटांचा यशस्वी लिलाव करून शासनाच्या तिजोरीत एक कोटी दोन लाख रुपयाचा महसूल जमा करण्यात आला आहे. तहसीलदार श्री जंगम यांनी स्पष्ट इशारा दिला की वाळू माफियावर कोणतीही माफी नाही, नियम तोडणाऱ्यावर आणखी कठोर कारवाई केली जाईल. नांदुरा तहसील प्रशासनाची ही मोहीम पुढे सुरू राहणार आहे.